अरे पाणी बि आणायचं काय तू काय मला लक्ष काय पोह कोण असे बोलतो देव टाईम फोनवर काय नाही बहिणीचा फोन मामा मी पळलं सांग काय काय सांगतो पाठी तू तू येते मामा मामा मामा, मामा पळत मग माग आता तुम्हाला नाही आवाज द्यायचा कोणाला तू काय करते सारखी फोन किती तुम्हाला पाणी प्यायचं नव्हतं अरे मला ते विचारायचं होतं तुला काय कोण सांगत बोल फोन वर मी बहिणी फोन आता लई बरी दिसत वाटे ती बरी दिसत काही चट्टी करते आता बरी तू मुका घेते का फोन माहिती बहिणी सांग मुका घ्यायचं कसं आहे आता काय झालं ते जीवा भावाला आता बहिणीचे आई बाप ते गेले वर हा हा दुसरं कोण आहे मला मी ते आहे मला पण ते मला आहे ना तुझ्या अलीकडे वाघणीच कुठून नाही घ्यायची पहिली लय खेप मा नवऱ्याला माझ्या आवडायचं ते आवडत आणि तुमचं काम दुखत मग काय अरे तुला घरी नाही तो घरी नाही घरी जर आलो तो काम का था था काम होतो बिचारा सहा महिने घरी येत नाही म्हणजे आता काय नाही एकटीसाठी जातो काय काय तो उस्तू नको नाही तो काम करत नाही एकटीसाठी करेत्या त्याला कायला पेल त्या लागत नाही हो घर साहेब पको लक्ष नाही का सात रके टाइम नाही का जेवण नाही सारखी फोन सारखी फोन तो दराने ना तो फोन मी मा फोन पडलावश तुम्ही हां आणि मग मा फोन पडल्यावर तुम्ही मला घेऊन देणार एक का अरे मग तुला काही आहे का नाही काही का नियर यार पर्पज तुमचं समज तुमचं तुम मच्छी वळीच होईल कसं का होईना मच्छी बांधल्या बांधल्या लगे मला पाणी चहा भाजी नाही वळती तुम्ही तर ठेकीच्या मच्छी जाते ना नाकाव ती ठकीच्या म्हणी ठेकीच्या हा। बनच आहे आपले चारही च्या धोने म्हण तर ते चार आणले तुम्ही आधी तुम्ही तिच्या दोन वळीच होते अरे काय बोलते काय चालते तू मला वागणी पटत नाही बघी आणि ते सांग तुमच्या काय सांगायचं रे सांगा पण या याबा फोनले मी हात लावून देणार नाही खायचं तर खायचं कपचित राहायचं तर दीड भाकर भेटत ना सकाळ संध्याकाळ का तेवढी खायची कपचित राहायचं माझं असू द्या घर माझे असू बाप खापणार नाही देवाला रुबाब बाप नाही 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 मग मी बी सून तुमची मला बी चालणार नाही असं बोललेलं काढून दे काढू बरे माग तुला काढून द्या मी तर वाट पाऊ राहिले बार बार बारे बारे बार नहीं। नहीं भाई? भाई हा बरं बरं जादू शिजूबा तुला सांगा काय मग काय सांगायचं पाहिजे मी चालू बापायला तिकडे अरे बाबा आक्रम का नाही जाग मा शिकवून नाही आवड बाई काय बाई सासराबाई मामोळावर उठला बाईला तिकडे त्याचं काळ पांढरा करता येत नाही का उठाच तर मलाच काम सांगतो उठाच तर मलाच काम सांगतो मी नेमकं म्हणजे सून म्हणून आले का मूल करून म्हणून आले हा माल कॅटर आडलं मी रिकामी नाही याच काम करायला मुल तिकडं सारखं म्हणे कोणा सांगवलं ते मी कोणा सांगवलं याला का घेणं मधी कुसबूज कुजबुस करते आता ते यांच्या विषय आजू करून हा मला नावाची कवी म्हणते हॅलो हॅलो हा सागर कुठे रे काय गावात आहे बोल ना गावात आहे काय करतोय मशी वळायला गेला काय तू बी मशी वळतो का मी कंपनीत कामाला लागलो तुला माहित नाही का कधी लागला मग मला तीन चार महिने झाले कामाला लागून हां का मग बरं मी काय म्हणते बोल ना सासरा गेलाय माझा मशी वळायला हा हा चार दोन आहेत आणि माझ्या चार आहेत हा मग मी जाऊ वळायला मग आता अरे ताळ्या ते तुला तु तु ना ते नाही ना। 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 तु म्हणत मी म्हणलं मासा मग आता घरी कामाचे मग राज्य कोणाच आपल्या लोकांचं हा ना हा मग काय कधी येतो कधी सांगू लगेच जाऊ का तुला दिवशी वाटत नाही ग लय दिवस झालो तुला भेटलो नाही काय नाही लय दिवस झालो भेटलो नाही तुला मी का तुझी तुझ्या आठवण येत होती पण काय आता म्हटला तू काय आता banana the kitchen sala lagi काय झालं तू आला का पटकन आला बाईबाई माझ्या घरावर काय टक्के काय काय म्हणतो काय नाही बाबा एकदम निवंत झाले मी म्हणलंय बरं गप्पा चप्पा करायला काय करायला काय करायला बोलीच तुला काय करायचं तुला माझं मा घरातलं ना हा तुला काय करायला बोलू मी बोलाय तुला बातचीत करायला असं आहे का तुला घर म्हणून टाइमपास आहे का तुझा टाइमपास काय मग मग आता तू मित्र आहे जवळचा मग तुला बोलावलं नाही का झालं मग तू काय म्हणलं राज्य आपलंच आहे बोलायचं मग आता मी मासा त्या सम बोलू शकते का मग तशा म्हणजे मी मासा घरात असल्यावर मानावर घरात असल्यावर त्या करू शकते का पण आता घरात कोणीच नाही सांग ना करून म्हणून काय करत काय करायचं काय म्हणजे असे विसरली तू जाय बाबा होतं आपलं आता आप काही नाही करायचं तुझं मूड नाही का मूडच नाही सकाळी सकाळी सा, सासऱ्यांनी डोकं लावलं ना मला तुझा नवरा ना नाही दोन चार दिवसापासून दोन चार दिवसापासून सहा महिन्यापासून कामाला जायला सहा महिन्यापासून तिकडेच आली होती तो मशी तुला बर त्याच्या घेतलं मी करमून मला बोलायचं मी नस करायला काय

मला ना डोका लावून आता सांगतो काय करायचं काय करायचं काय करायचं तुम्हाला काय म्हणजे तुम्हाला यासाठी बोलवलं का हे तो सगळ्यांना बोलवलं होतं करायला का आम्ही बोलणं करत होते मी काय चालू काय नाही त्यासाठी आलतो करायला मी काय नेलो होतो माझ्या बाहेर काढून देतो का बाहेर काढून देतो नाही बोलून घेते का मान करतो फोन करतो फोन मारीन तू तिला मारीन तू कळ जा मार ना पाहिजे ना

हा कॉल तू जाय आता विकत शांत मी कल काय काय ना मामा तू बसा ना खाली बसा ना मामा मी काय म्हणते तुझं बसा तस आहे ते आहे ना म्हणजे मा बहिणीचा बॉयफ्रेंड तो बॉयफ्रेंड म्हणजे जिंगा चालू यायच तू आहे का माय काय मुखिंग मा बहिणीचे सोडून मला म्हणे तेवढी त्या बहिणीचं मान लग्न लावून दे म्हणे हा त्यानं म्हणलं त्या बहिणी तू मा बहिणी जेवढा हात काय माग लागलं म्हणलं है कुठे सगळे पाया पडत ऐका तुमच्या पाय नाही ना तुमच्या पाया पडत मामा फोन करते एक मिनिट एक मिनट मा तुम्ही ऐका ना तुम्ही जे म्हणशाल ते करीन तुम्ही जे म्हणशाल ते करीन तो तुम्हाला येत तुम्हाला प्रभापासून सात वर्ष आले सात वर्ष झाले हा मग परत काही पाहिलं नाही काय पाहिलं तो सांभाळणे घरी येत नाही ना मला सांभाळणे घरी तुला दमले करते का दमले करत नाही तुला पण तुम्ही जे म्हणशाल मी ते काय तयार आहे ना आता अवयव तो परत दिसला तर तो मुरदा गाडीने मुरदा नाही करू का नका बोलला फोन नका करू हा नका तो दिस का परत नाही दिसणार फोन कुठे मी मागं फोन जमा करून देतो जमा करा तुम्ही माकडे दुसरं आहे म्हणजे मी नाही बोलणार आता कोणाशी जर बोलली मग नाही बोलणार तो जर दिसला ना त्याला काय म्हणणार नाही तिला लावण्या चालेल लावण्या आता मी मामा तुमच्या चट्डीची शपथ मी बोलणार नाही बस अरे बा एवढ पुढं मला जेव्हा खावा टायम होत टायम होमाळ्या तिथे होती तू घरी खुवायच्या किती नाही तिकडे काढू देत तुम्ही हे नाल का घरामध्ये आयडिया मस्त आहे म्हणजे मी मशी राहीन राहील तिकडे तिकडे सागऱ्याला भेटन आय हाय मामा उद्या कसं काय मी आज कसं मशी वाय मग तुझ बरं मस्ती तुमचा मी आणि मला राहत या सून सुरेला पोरे सर्वता काढून दिला तिच्या घरात जे नखरे चालले तर मस्ती कर मी जर लांबून राहतो तिकडे मस्ती मस्ती मागे तर काही नकरी येते का तिकडे हे स्वस्त नाही सुनव आता